कामठी तालुक्यातील भिलगाव येथील मुलांची अबॅकसच्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी कोल्हापूर येथे गेले होते. त्या ठिकाणी स्पर्धेत 13 राज्यातील मुलांचा समावेश होता. भिलगावमधील एकूण 35 मुलं रिजनल कॉम्पिटिशनला गेले होते व त्यातून 15 मुलं नॅशनल कॉम्पिटिशनसाठी सिलेक्ट झाले होते. या छोट्या मुलांनी 4 ते 5 मिनिटात 100 गणिते सोडवून नॅशनल लेवलवर मोठी बाजी मारली. कोल्हापूरवरून नागपूरला परतल्यावर GENIUS प्रोॲक्टिव्ह अबॅकस क्लासच्या संचालिका स्वाती गजबे मॅडम यांनी छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, भिलगाव येथे या सर्व मुलांचा सत्कार समारंभ 16 मार्च 2025 रोजी आयोजित केला होता. कार्यक्रमात child specialist doctor Kamalakar Devghare sir, Yashodharanagar police Thane सहाय्यक पोलीस निरीक्षक मेघा कुकरे मॅडम, उपनिरीक्षक स्वाती देशमुख मॅडम, बीपीएसचे संयोजक माननीय मयूर नागदोने सर, तसेच महिला आघाडी नागपूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष सौ लतेश्वरीताई ब्रह्माजी काळे प्रामुख्याने उपस्थित होत्या. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat 24 NEWS.